अंडा मसाला, चपाती, जिरा राईस रात्रीच्या जेवणाला.
अंडा मसाला बनवण्यासाठी कांदा, टमाटा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, कढीपत्ता, तेजपत्ता घेतले आहे. अंडे उकडून साफ करून झालेत. मी अंडा मसाला बनवायला सुरुवात केली आहे. आता कढई ठेवली आहे, त्यात मी तेल टाकते. दालचिनी टाकते, तेजपत्ता, जिरा. आता कांदा टाकून घेते. कांद्याला छान लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्या. आता कांदा हलकासा लालसर होतोय. आता मी टाकते कढीपत्ता. कढीपत्ता अख्खं खात नाहीत म्हणून मी त्याला छोटं छोटं कापून टाकते. कढीपत्ता अख्खा टाकला की काढून ताटाच्या बाहेर फेकतात. छोटं पीस केलं की काढता येत नाही. आता मी टाकते अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट लेट का टाकते, तर ते खाली चिपकली नाही पाहिजे म्हणून. तर अगोदर टाकलं तर कसं सगळं कढईला चिपकून जातं. तर कांदा फ्राय झाले, आता मी टमाटा टाकते. टमाटा चांगला मिक्स करून घ्या. तर टमाटा टाकून झाले. आता मी याच्यामध्ये टमाटा नरम होण्यासाठी मीठ टाकते. आता हळद टाकते. मसाला फ्राय झालाय, मसाल्यातून तेल बाहेर येते. लाल मिरची टाकते याच्यामध्ये. लाल तिखट टाकून झाले, हलकंसं पाणी सोडते का तर मसाला थोडासा शिजेल. मसाला शिजलाय, कोथिंबीर धुवून कापून घेतली आहे.
तर 1 मिनटं शिजवते याला. मसाला शिजला आहे आणि त्याच्यावर मस्तपैकी तेल आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अंडे टाकून घेते. आता भाजीमध्ये मी अंडे ॲड करून घेते. भाजीत मी आता अंडे टाकून घेतले. आता याला 5-10 मिनटं गॅस स्लो करून झाकून ठेवते. आता भाजी शिजून झालेली आहे 5 मिनटं. भाजी मस्त उकळते. ही झाली आपली अंडा मसाला भाजी तयार. अंडा मसाला बरोबर भाकरी नको तर चपात्या बनवलेल्या आहेत. बघा किती छान झाला आहे.